नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवाक्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हिंगोलीच्या वसमतचा मूळचा रहिवासी योगेश पांचाळ हा अभियंता इराणमध्ये बेपत्ता झाला होता आणि तो महाराष्ट्रातील काही राजकारण्यांच्या मदतीने आणि त्यांच्या कुटुंबाच्या पाठपुराव्यामुळे तो मायदेशी वापस परतलाय आणि तो सध्या त्याच्या वसमतच्या मूळ निवासस्थानी आहे. माझ्यासोबत स्वतः योगेश पांचाळ हा अभियंता आहे. काय झालं होतं नेमकं? तुम्ही इराणमध्ये बेपत्ता झाला होतात, कशासाठी गेला होतात, काय कामकाज होतं आणि काय अनुभव होता तिथले?
मी 5 डिसेंबर रोजी रात्री सकाळी 12:30, 2:30च्या दरम्यान मुंबई येथून तेहरानसाठी वाया कुवेत एअरवेज फ्लाईटने गेलो होतो आणि मी टुरिझम आणि माझ्या बिझनेस रिलेटेड एका व्यक्तीशी माझा परिचय देण्यासाठी मी गेलो होतो तिथे. आणि मी 5 डिसेंबरला तिथं 12:30च्या दरम्यान इमिग्रेशन पास करून हॉटेलला चेकिंग केलं दुपारी 4 ते 5च्या दरम्यान. त्यानंतर मी दुसऱ्या दिवशी सकाळी एक टुरिस्ट प्लेस होतं मिलाद टॉवर नावाचं, तिथं व्हिजिट केलं होतं. तिथे माझे फोटो वगैरे घेऊन, व्हिडिओ घेऊन माझ्या फॅमिलीला शेअर केले, एक दोन मित्रांनाही, जवळच्या मित्रांनाही शेअर केले होते. आणि संध्याकाळी, म्हणजे संध्याकाळी त्याच दिवशी 6 तारखेला, 6 डिसेंबरला संध्याकाळच्या दरम्यान एक local street market होतं ते, म्हणजे मी एक छोटीशी हँडबॅगही घेतली होती तिथं, पासपोर्ट आणि छोट्या आपल्या वस्तू, पैसे वगैरे पॉकेट वगैरे ठेवण्यासाठी, सुरक्षिततेसाठी. आणि 7 तारखेला सकाळच्या दरम्यान माझा प्लॅन होता की त्या माझ्या परिचयाच्या व्यक्तीशी भेटून मी दुसऱ्या दिवशी एशफहान नावाच्या ऐतिहासिक शहराकडे वाटचाल करावी असा माझा प्लॅन होता. आणि सकाळच्या 7 तारखेला सकाळच्या दरम्यान त्या समोरच्या व्यक्तीचा असा मेसेज आला की संध्याकाळी आपण भेटू, मला दिवसभर मी आता बिझी आहे, आपण संध्याकाळी भेटू, असा त्याचा प्लॅन होता. मला त्यांनी 4-5च्या दरम्यान तिथं टाइम दिला होता आणि तिथं अंधार थोडा लवकर पडतो, 4-5च्या दरम्यान अंधार पडतो, असं झालं होतं. त्यानंतर मी तिथं एक दुपारी थोडा हॉटेलमध्ये आराम करत होतो आणि माझ्या वाईफशी बोलणं झालं होतं तिथं 4च्या दरम्यान आणि त्या माणसाचा रिप्लाय आला नाही म्हणून मी त्याला रिप्लाय केला होता की you give me please time, असं रिप्लाय केला होता. त्यानंतर ते माझा थोडासा थकल्यामुळे माझा असं आराम करत असतानाच अचानक ते काही तिथले सिव्हिल ड्रेसमध्ये काही अधिकारी आले आणि मला त्यांनी ताब्यात घेतलं होतं. आणि त्यांनी मला मग माझ्या जेव्हा ताब्यात घेऊन मला कारमध्ये नेत होते त्यांनी, तेव्हा माझ्या डोळ्यावर पट्टी होती आणि त्यांची जी लँग्वेज होती ती पर्शियन लँग्वेज होती. ते इंग्लिश वर्ड त्यांना एकदम क्वचित त्यांना यायचे. फक्त त्यांनी ते मिलाद टावर, मिलाद टावर तेव्हा ते ते बोलताना मला ते लक्षात आलं की मी त्या एरियामध्ये गेला असल्यामुळे कदाचित ते
बरं, आता संवेदनशील ठिकाणी फोटो काढले म्हणून तुम्हाला तिथं पोलिसांनी ताब्यात घेतलं अशी माहिती समोर येते. आपल्या भारतामध्ये धरणाचे फोटो काढले तरी तो एक गुन्हा मानला जातो. तुम्ही कोणते फोटो काढले होते नेमके आणि कोणते तुमच्या मिसेसला शेअर केले होते?
नाही, असा कदाचित अंदाज आहे माझा, असा अंदाज आहे. जे मिलाद टावर जे आहे ते ऍक्च्युली टुरिस्ट प्लेसच आहे. तिथं चायनीज, व्हिएतनामी आणि बरेच टुरिस्ट मी पाहिले इतर देशाचेही, आणि तेही माझ्या प्रकारे टुरिस्ट म्हणजे पर्यटनासाठीच आले होते, तेही फोटो घेत होते. त्याचप्रमाणे मी पण हे केलं होतं आणि फोटो काढले, व्हिडिओ काढले माझे.
फोटो काढले.
आणि तिथले जे गार्ड होते, काही कुठे मी एकटा गेलो होतो, ते गार्डने मला फोटो काढून दिले, कारण मी एकटाच गेलो होतो. त्यांच्या मदतीने मी काही फोटो.
मग तुम्हाला चौकशीत ज्यावेळेस त्यांनी घेतलं, तुम्हाला कारण सांगितलं की नाही, तुम्हाला का चौकशीत घेतलं?
मला चौकशी दरम्यान त्यांनी बॅकग्राऊंड, की मी कुठं कुठं गेलो होतो, युरोपमध्ये गेलो होतो का, ओमानला कधी ट्रॅव्हल केले होतं का, अशा प्रकारचे त्यांचे क्वेश्चन होते. किंवा माझे मित्र आहेत का तिकडं, अशा प्रकारचे त्यांचे क्वेश्चन होते. आणि जेव्हा मला ते कारमध्ये नेत होते तेव्हा ते मिलाद टावर, मिलाद टावर असा ते त्यांचा उल्लेख करत होते. त्यामुळे मला अशा लक्षात आलं की मी तिथं गेल्यामुळेच मला कदाचित तिथं गेल्यामुळेच मला त्यांनी ताब्यात घेतलं असावं, सिक्युरिटी रिझन विचारपूस करण्यासाठी, असा प्रकारे आहे.
म्हणजे विचारपूस करण्यासाठी तुम्हाला तब्बल 2 महिने ताब्यात घेतलं त्यांनी?
असा माझा अंदाज आहे. पण नंतरची त्यांची जी प्रोसेस होती, तर त्यांनी जे मला जे ठेवलं होतं ते इव्हिन डिटेन्शन सेंटर नावाचं ठिकाण होतं, तिथं मला ताब्यात ठेवलं होतं त्यांनी. माझं सगळं सामान वगैरे, मोबाईल वगैरे त्यांच्या ताब्यात होतं आणि मी ते त्या इव्हिन डिटेन्शन सेंटरमध्ये त्यांच्या बंदिस्त होतो.
बरं, बाहेर देशामध्ये आता अचानक अशी घटना घडली, काय मनात आलं तुमच्या की तुम्हाला अचानक डोळ्यावर पट्टी बांधून ते पोलीस घेऊन जात होते?
हे एकदम अनएक्सपेक्टेड होतं, कारण मी भारतात आयुष्यामध्ये कुठलाही लॉ तोडलेला नाही. ट्रॅफिक रिलेटेड मी कुठलाही आतापर्यंत माझ्या कुठला फाईन नाही की लॉ तोडलेला नाही आहे असे. आणि तिथेही मी कुठलाच लॉ तोडला नाही, कुठलंच इलिगल काम किंवा माझ्याकडे कुठली अशी वस्तू होती असंही नाही आहे. कुठलीच काही वस्तू नव्हती माझ्याकडे. फक्त माझ्या बॅगमध्ये कपडे, एक बिस्किटचा पुडा, थोडे फ्रुट्स अशा प्रकारच्या वस्तू होत्या आणि मी जास्त काही सामानही नेलं नव्हतं. तर
काय विचार येत होते मनामध्ये त्यावेळेस तुमच्या, तुम्हाला ज्यावेळेस त्यांनी ताब्यात घेतलं होतं, एकटे राहत होता तुम्ही?
सुरुवातीला तर मी कॉन्फिडंट होतो, कारण माझे काही मी गुन्हाच केला नव्हता, कुठला लॉ तोडला नव्हता, काहीच नव्हता. त्या अधिकाऱ्यांनाही माहीत कदाचित असेल, पण त्यांना ते विचारपूस करून आणखी काहीतरी क्लिअर करायचे असतील. सुरुवातीच्या 7-8 दिवसानंतर त्यांनी मला सांगितलंही होतं की you are after 4-5 days you are free. पण त्याच्यानंतर प्रोसेस काय झालं नेमकं, त्यांच्यात काय डाऊट निर्माण झाले की काय झाले याच्याबद्दल मला काहीच कल्पना नाही, असं आहे.
तुम्ही इराणमध्ये होतात, अक्षरशः तुमच्या घरच्यांना 3 महिने अन्नाचा घास गोड लागला नाही.
मला त्यांनी जेव्हा बंदिस्त ठेवलं होतं, त्यांनी मी प्रत्येक त्यांच्या इन्क्वायरी सेशनला, वीकली एक इन्क्वायरी सेशन असायचं त्यांचं, त्या प्रत्येक सेशनला मी त्यांना रिक्वेस्ट करायचो की मला एक फॅमिली कॉल करू द्या. मग तुम्ही ते एक महिना ठेवा, 2 महिने, काही हरकत नाही, कारण मी क्लिअर आहे, मला माहिती, मला कॉन्फिडन्स आहे. पण त्यांनी माझी कुठलीच रिक्वेस्ट माझी हे केली नाही, त्यांची मान्य केली नाही.
संपर्क
एक कॉल करू दिला असता मला तर मी खरंच मी खूप हे केलं. त्यांची जी प्रोसेस होती, जर्नी होती 2 महिन्याची, खूप पेनफुल होती. मला पॅनिक अटॅक यायचे तिथं ते, कारण तिथं आपल्या भारतीय किंवा कुठल्या ओळखीचा किंवा कुठल्या याचा कुठला कुठला माणूस नव्हता ते ओळखीचा किंवा याच्या सपोर्ट करणारा मला, कारण मी एकटाच होतो त्यांच्या ताब्यामध्ये. एकदम हाय सिक्युरिटी झोन होता ते एरिया, प्रोहिबिटेड होता. तिथली कुठलीच गोष्ट बाहेर लीक होत नाही किंवा बाहेर जाऊ देत नव्हते ते. आणि मी तिथं आहे म्हणून हे पण कुठल्याच आपल्या गव्हर्नमेंट, म्हणजे भारतीय दूतावास किंवा गव्हर्नमेंटला त्यांनी इन्फॉर्म केलेलं नव्हतं. असं मला आल्यानंतर इथं कळालेलं आहे.
तुम्हाला आल्यानंतर कळालं का की तुमच्यासाठी मोठमोठ्या राजकारण्यांनी दूतावासाशी भारताचा संपर्क साधला, इराणमध्ये संपर्क साधला, कोणी कोणी संपर्क साधलाय?
याबद्दल डिटेलमध्ये माझी गृहिणी जी आहे ते
म्हणजे कसं वाटतं यावेळेस, कसं वाटतं आता एकदम फ्री झाला आहात, भारतामध्ये रिटर्न तुमच्या मायदेशी घरी निवासस्थानी आहात, काय अनुभव आणि कसं वाटतंय आता सध्या, कसं वाटतं?
मी जेव्हा त्या इव्हेंट डिटेन्शन
एखादा संदेश देण्यासारखा आहे का की कुणाला बाहेर देशात जाण्यास?
मी जेव्हा इव्हेंट डिटेन्शन सेंटरमध्ये होतो तेव्हा त्यांनी मला म्हणजे प्रत्येक इन्क्वायरी सेशनला त्यांनी असं सांगायचे की maybe this weekend you go home, after 4-5 days you go home. पण ते वेळ असा हे की ते अनसर्टन्टी निर्माण झाली त्याच्यामध्ये आणि मला ते कधी सोडतील, कदाचित एक वर्षानंतर सोडतील, 2 वर्षांना सोडतील, हा काळ बिलकुलच निश्चित नव्हता. आणि ते खूप माझ्यासाठी एकदम पेनफुल होतं. फॅमिलीशी कॉन्टॅक्ट नव्हता. जर भारतातले कोणी परदेशात जात असतील तर प्लीज तुम्ही काळजी घ्या स्वतःची आणि थोडी माहिती घेऊन हे करून गेलं तर बेटर राहील.
नक्कीच. आपल्यासोबत योगेश पांचाळ जे इंजिनियर आहेत, त्यांच्या पत्नी आहेत. काय वाटते आता, तुमचे घरी आलेत पती जे आहेत ते बाहेर देशात होते, काळजी होती, घरी अन्नाचा घास गोड लागत नव्हता, अक्षरशः रडून तुम्ही हे 3 महिने काढलेत आणि आता या क्षणी तुमच्या सोबत आहेत इराण.
सर, असं वाटतंय की म्हणजे इतक्या जणांनी आम्हाला राजकारणी किंवा लोकप्रतिनिधी म्हणता येईल, लोकप्रतिनिधी, आपले महाराष्ट्र शासन, भारत शासन यांनी आपल्याला म्हणजे प्रत्येक लेवलला अशी मदत केलेली आहे. त्यांचे आभार मानावे तितके कमी, कारण माझा माणूस मला मिळवून देणं म्हणजे श्वास परत आल्यासारखा, जीव गेलेला असताना श्वास परत यावा ही फिलिंग येते सर आम्हाला.
ते राज्यसभेचे खासदार अशोकराव चव्हाण असतील, आमदार वसमतचे rajunawghare असतील, किंवा अनेक जणांनी, नागेश पाटील आष्टीकर जे खासदार आहेत त्यांनी सुद्धा लेटर दूतावासाला पाठवले असं कळते. त्यांच्याकडून काही निरोप वगैरे तुम्हाला भेटला होता का?
सर, ते कंटिन्यू फॉलोअप घेण्यामध्येच होते. मग अशोकरावजी चव्हाण, गोपछडे साहेब, मोहोळ साहेब आणि आष्टीकर साहेब, नवघरे साहेब, ह्या सगळ्यांनी खूप मदत केली आणि
आमदार नवघरेंनी तर हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरला प्रश्न उपस्थित केला होता.
नक्कीच सर, त्यांनी केला होता आणि तिथून म्हणजे नेमकी सुरुवात झाली असं म्हणता येईल आपल्याला त्या गोष्टीची पुढे.
फक्त फोटो शेअर केल्यामुळं त्यांना 3 महिने तिथं राहावं लागलं इराणमध्ये, फोटो शेअर केल्यामुळं. हेच कारण आहे का या सगळ्या गोष्टीला?
सर, कारण ते 4-5 जणांना आमच्या फॅमिलीमध्ये शेअर केले होते. कदाचित त्यांना ते सिक्युरिटी इश्यू वाटला असेल की हे एक ॲट अ टाइम शेअर होते सगळ्यांशी, म्हणून कदाचित त्यांनी ताब्यात घेतला असावा असं मला वाटतं.
सद्यस्थितीत काय वाटते आता? तुमच्या सोबत आहेत ते आणि आता ते रुटीन त्यांचं चालू असणार आहे. आनंद झालाय, खूप आनंद झालाय एअरपोर्ट.
खूप सर, स्वर्ग असा म्हणजे इथं जमिनीवर उतरल्यासारखा फिलिंग येते सर आम्हाला, कारण इतके दिवस आपल्या माणसाशिवाय घालवणं म्हणजे नरक यातनाच असतात सर.
अच्छा, तुम्हाला अपत्य देखील आहेत असं कळते, लहान लहान मुले देखील.
आमचा 6 वर्षाचा मुलगा आहे सर.
त्यांचं काय मत आहे आता वडील आलेत?
वडील आले तो खूप आनंदी आहे सर, खूप म्हणजे खूप. एअरपोर्ट वरती पण ते एकमेकांना सोडतच नव्हते दोघेही.
अच्छा. नक्कीच आपण पाहू शकतो हे पांचाळ दाम्पत्य आहे आणि योगेश पांचाळ जो इराणमध्ये बेपत्ता झाला होता, काही संवेदनशील ठिकाणी त्यांनी फोटो कॅप्चर करून आपल्या कुटुंबासोबत शेअर केल्यामुळे त्यांना तेथील स्थानिक पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं आणि अखेर काल एअरपोर्टवर, छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्टवर त्यांचं स्वागत त्यांच्या कुटुंबियांनी केलं आणि आज तो त्याच्या घरी आलेला आहे आणि त्यांच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळते. पण मागील जे 3 महिने होते ते अक्षरशः रडून त्यांच्या घरच्यांनी काढले होते, पण आज जे आहेत ते आनंदाचे अश्रू त्यांच्या परिवारामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. Dinesh Kulkarni, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.